नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका मिनी ब्लॉगमध्ये. आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज आम्ही चाललो आहोत सासवडच्या घाटामध्ये. सासवडच्या घाटामध्ये म्हणजे तिथे एक विठ्ठलाची मूर्ती आहे, तर तिथे आम्ही चाललेलो आहोत फिरायला. मुलं पण खूप हट्ट करत होते की चला बाप्पा फिरायला, म्हणून त्यासाठी आम्ही आलेलो आहोत फिरायला. आणि हिरवागार असा निसर्ग पण आहे घाटामध्ये. पावसाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे मस्त हिरवीगार झाडी वगैरे आहेत. आणि हो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पहा, बायको पण मस्त पाठीमागे बसून व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे, तिला पण खूप छान वाटतं आहे. आणि इथे मस्त पार्क वगैरे आहे जे लहान मुलांना खेळण्यासाठी छान आहे. पाच लोक आणि समृद्धी तिथं मस्त खेळत आहेत, पार्कचा एन्जॉय घेत आहेत. आणि इथे एक दुसरी प्लस पॉईंट म्हणजे इथे एक भव्य अशी विठ्ठलाची मूर्ती आहे, जी की पुण्याकडे तोंड करून आहे ती मूर्ती. ज्यांना कोणाला पंढरपूरला जायला टाईम भेटत नाही त्यांनी इथे येऊन विठ्ठलाचं दर्शन केलं तरी चालेल. खूप मस्त असं वातावरण आहे इथले. हवा पण खूप वरती घाटावरती असल्यामुळे खूप हवा आहे इथे. आणि समृद्धी म्हणते, पहा तिकडे जाऊया मम्मी. पहा इथे हा रोड इकडे सासवडला जातो, सासवडला तसंच पुढे तुम्ही जेजुरीला पण जाऊ शकता. आणि हा इकडे पुण्याकडचा रोड. इथून पुण्याचा व्ह्यू बघा कसा दिसतो, एकदम मस्त सूर्य. आम्ही संध्याकाळच्या वेळेस इथे गेलो होतो 4-5 वाजता, त्यामुळे खूप असं म्हणजे थंड हवा वगैरे होती. इकडे डोंगरावरती पण तिथे आलेले माणसं वरती जाऊन बसलेले आहेत, इव्हिनिंग ब्रेकफास्ट करत आहेत वरती बसून डोंगरावरती. आणि ही ती मूर्ती आहे भव्य अशी. खाली छोटे विठ्ठल रुक्मिणीची पण मूर्ती आहे. वन डेसाठी फिरण्यासाठी खूप मस्त लोकेशन आहे मित्रांनो. तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.